सामाजिक क्रांतीचे आद्य उद्गाते, प्रणेते आणि प्रवर्तक महात्मा जोतीराव फुले यांच्या जीवनावरचं पुस्तक इयत्ता सहावीला असताना कनिंगध्वज गुरुजींनी मला वाचायला दिलं. ते मी शेळ्यांमागं दिवसभर वाचलं. त्यातलं एक वचन आयुष्यभरासाठी मनावर बिंबवलं. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शेळ्यांकडून आल्यावर आईला हे वचनाचा अर्थ समजून सांगितला. आई म्हणली, बरोबर आहे. आपली गरिबीच्या चिखलात अडकलेली गाडी जर बाहेर काढायची असेल तर बाळा आपण शिक्षणच घेतलं पाहिजे. दुबळवाडीला लागलेली आग विझवायची असेल तर शिक्षणच घेतलं पाहिजे. त्यावेळेस मी माझ्या आईचंही ऐकलं आणि ज्योतिबांनी सांगितलं तेही आयुष्यभर काळजात पुरून ठेवलं आणि त्यामुळं थोडंफार शिकू शकलो, त्यामुळं थोडंफार शिकू शकलो.